गायूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर गायूला आपल्याला उठवायला लागेल, आज दहा अकरा वाजता उठते. तर गायूचं मी खवा बनवत आहे, कारण रात्री आले जावई बापू अं, साडेबारा वाजता. त्यानंतर काय झालं, तेव्हा आले आणि गायूला मा घेतलं का नाही हातावर, लो पोटावर हात फिरवलं, पोटात काहीच नाही. कारण का काय नसल्या साडेबारा वाजेपर्यंत. आता काय कसं नसणार, कणसं खाल्ली अमेरिकन ती अं, बुट्टा नाहीत का कॉर्न, ते मी बॉईल करते आठवड्यातनं आणते सगळ्याला. अं, पाच आम्ही मेंबर आहोत, पण सहा घेऊन येते एक एक्स्ट्रा. मग गायूले दीड खाल्लाय, सोलून दिलंय, मोठे मोठे असतं, त्याला मी उकळवलं मिठाच्या पाण्यात, परत पण त्याला सोलून थोडंसं सगळे मसाले टाकून चम्मच दिलं लावून खाल्लं. आणि मम्मी मुझे भूक नाही दहा साडे दहा वाजेपर्यंत. आता माझी काय चूक सांगा बरं त्यात. तर आले तू जेवायलाच दिलं नाही आणि हे ती तिला पोटात काय नाही त्याचं पूर्ण. आणि आता ते जाता जाता म्हणतात की असं, मी म्हटलं ठीक आहे झोपा आता, झोपा कसं तिला झोप लागेल कारण झोपलंय घोरतंय किशा. तर म्हणलं ठीक आहे. आता म्हणते की तुझं तू ना गायूला लवकर उचलून उठवून आणि उचलून घे आणि उचलून घेऊन माझी वाट सरकून घेऊ का पोटाची. तर ठीक आहे म्हणलं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आणि आत्ता आलेत, गेलेले परत रात्री येऊन, आता आंघोळ करून फक्त अजून माघारी चाललेत. म्हणलं नुसतं गायूचं अजून म्हणते ती तिला उठ आणि खायला दे. मग गायूचंच खायचं चाललेलं आहे, बनवायचं हे का. तर आता तिला नेते उचलून आणि खा. हे बघा, माझा चहा झालाय. तुझं कधी म्हणजे कसं आठवण राहते म्हणते. आता मला सांगा, कणसं खाल्ली तिनं आणि बिलकुल हे नाही केलं. म्हणली मम्मा मुझे भूक ही नाही, मग काय करणार आहे, पोटात काय नाही म्हणून ती माझ्या रागवले भडकवले म्हणजे भडकले की तुला लक्षच नसतो. आता सांगा चोवीस तास आम्ही सगळे त्याच्या मागं असतो. आणि ऑनलाईन क्लासनं डोकं खाऊन ठेवलेलं आहे, नेटवर्क नाही ह्या जावई बापूंच्या मोबाईलमध्ये नसतं नेटवर्क. आणि ह्या आवळा ज्यूसबद्दल का नाही काल कमेंट आहेत माझ्या बहिणीनं, कसल्या पाण्यात प्यायचं आहे, तर ताई मी अजून तुम्हाला घेऊन दा दाखवते. हे का एकदम नॉर्मल. तर पाणी कुठलं घेतलं हे का, बॉटल मी बॉटलमधलं घेतलं नाही, हे ठीक आहे बॉटलमधलं घेतलं नाही, जे वीस लिटर आम्ही आरोचं पाणी घेतो त्यातलंच पाणी घेतलेलं आहे आणि पूर्ण ग्लास भरलेला आहे. हे बघू शकता, तुमच्यासाठी म्हणून करते. गाईचा खवला पण बनवत आहे, हां, कारण तिला उठवायचं आहे लवकर. तर चला तुमच्या पुढे अजून घेऊन दाखवते आवळा ज्यूस कसं घ्यायचं ताई. घेतल्यानंतर थोडंसं माझं खूप फरक पडला आहे. जावई बापू प्रत्येक वेळी घेतात, आपले दोषी रक रक्त वगैरे असतं ना, ब्लड वगैरे शरीरात, किंवा माझे केस पण खूप गळत होते. आणि हो ना गरम आहे तर खूप काय होत होतं. गाईला खवा देऊया. त्यामुळं ना जावई बापू पहिलेशी पेतेत. मी लग्नाच्या लग्न झालं तेव्हापासून आल्यापासून बघते ती पेतेतच, मीच पेत नव्हती. आणि मग ही संपत आली बरं का, आपण दुसरी पण आहे. लय आणल्यात त्यांनी, एकदमच आणून ठेवते. हा ध्येन असं असतं नसतं आणि टाईम असतो नसतो म्हणून. आणि तेव्हा त्यांच्या म्हणजे ती म्हणतात की मी भरती झालो तेव्हापासून पितोय, भरती व्हायच्या आधीपासून म्हणजे शाळेत असतानापासून तू पे. तर चला ती व्हिडिओमध्ये सॉरी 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 एका ताईची कमेंट आहे, ताई तुझी लग्नाची पूजा आपली पूनम ताई आहे, पूजा नाही पूनम ताई आहे, काय आहे नाव, लय चांगले आहेत त्या ताई, पहिल्यापासून कमेंट करतात, आधीमध्ये जसं वेळ भेटला कमेंट करतात. त्यांचं म्हणणं आहे की माझी लग्नाची स्टोरी सांग जावाई बापूंना व्हिडिओमध्ये, दा दाजींना व्हिडिओमध्ये घेऊन. तर ही बघत बघत तुम्हाला दाखवते, एकदम नॉर्मल आहे. गायूचा हवा फिरवू पहिला आपण, ठीक आहे. हे आहे आणि हे गाईला पाणी घेतलंय, चारते तिला उठून हळू. तर हे बघा पुन्हा घेत आहे मी खूप. मग काल व्हिडिओ टाकलाय, ज्याला ज्यांनी नाही पाहिला त्यांनी पाहून घ्या की आवळा ज्यूसनं काय काय फरक पडतो. आणि हे बघा दोन ढक्कन, हे ह्या ढकण्याने दोन घेतलं तरी चालेल, या दोन आपले चम्मच आहेत घरात ते दोन घ्या चम्मच टाकून चालेल, काय नाही. संध्याकाळ सकाळ तीन टाइम पेला तरी चालेल, दोन टाइम पेला तरी चालेल, ठीक आहे. तर लग्नाच्या स्टोरीवर येते मी, ठीक आहे. आता ही होते पेते नंतर. लग्नाची स्टोरी सांगताई दाजींना दाजींना व्हिडिओमध्ये घे ताई. आता तुम्हाला खरं सांगते, ती कालचा व्हिडिओ मी टाकला त्यांना बघून लय रडली, ते घे नव्हते घरात, कारण आई वडील नाहीत ना असताना ती वेगळंच खुशी, आपण ह्यांच्यावर किती मी रागवली, माझ्यावर रागवलं ती वेगळंच, ठीक आहे. आई आई म्हणजे आई आईच असते आणि बाप बापच असतो, ठीक आहे. इतकं वाईट वाटतंय ना, इतकं वाईट वाटतंय ना त्यांना बघून सारखं. माझे आई वडील वय तर नव्हतं झालं ना जयू, आणि अगं त्यांचं असं झालं तसं झालं म्हणजे लयच बिना सांगता मोबाईल घेते, त्यांचे फोटो आहेत त्याच्यावर, ते बघत बसते. मग लय रडत असते ताई, लय. ती कधी रडत नाही, ती कधी तुटत नाही. ती आई बाप एक अशी आहे ना, असं असतं ना सगळी नाते मिळून जातील, पण आई बाप जन्म दिलेले कधीच नाही, ठीक आहे. तर का नाही लय म्हणजे लय रडते ती एकटं बरं का, मला सांगत नाही कुणाला नाही, मुलं नाही तर गाय असते आत पळत येऊन सांगते, मम्मा पप्पा रो रे, पप्पा क्यू रो रे, रुमाल घेऊन पोस पुसत असते. आता आई वडील ते आई वडील एक दिवसात हजार वेळा रोडवर आम्ही फिरायला जातो, ठीक आहे. तर पण हजार वेळा जयू असं मी म्हणते, पंडित आपण रोडनं फिरतोय, आ चला आपण हळूहळू.
रोज तीच ड्युटीवरनं आले, तीच बसले, तीच. मग ते तू ऑफिसमध्ये सगळ्यांचे येऊन सांगते तुझ्या आई वडील असे आहेत, माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत साहेब लोक, त्यांचे आई वडील आहेत. हा इतकी म्हातारी आहेत, लकडी म्हणजे दंडी पकडून चालले. माझी आई तर साठ वर्षाच्या आत होती, वडील तर साठ पासष्ट वर्षाचे होते. आता मी म्हणते राजश्री किती वयाची होती, राजश्रीनं तर दुनियाच बघितली ना, आपल्या नशिबात होतं तसं, जे नशिबात असतं ते काही लिख लिहिलेलं सोड सुटत नाही, असं म्हणून त्यांना हे करते ताई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे व्हिडिओ बघत नाही, ठीक आहे, त्यांच्यापाशी टाईमच नसतो, त्यामुळे मी हे सांगते. आणि दुसरी तो काल व्हिडिओ इतका म्हणजे मला एवढंच पण व्हिडिओमध्ये का त्यांचा आम्हाला टाईम भेटला ना, लय बरं वाटतं. ठीक आहे, त्यांचं लय म्हणजे लय ते कुणाला दाखवत नाहीत म्हणून.
ठीक है, मैं यहाँ पर क्लास
आणि तुम्ही म्हणता ना ताई लग्नाची स्टोरी सांग, ताई ते तरी सांगणार नाहीत, मी अर्धी सांगितलेले आहे जम्मूमध्ये, आणि ते तर काय येणार नाहीत व्हिडिओमध्ये, येतील पण असं ती लग्नाची काय सांगणार, एवढी काय खास आमची स्टोरी नाही. खूप लग्न आम्ही कसं झालं कसं केलं हे आमचं आम्हाला माहीत आहे. बघू आता विचारून तुमच्यासाठी बघीन, पण व्हिडिओमध्ये त्यांना आणणं मला पण योग्य वाटत नाही. ठीक आहे, असं तुम्हाला थोडं थोडं कधीतरी कधी गायूच्या सोबत चोरीनं, आम्ही चोरीनंच व्हिडिओ बनवावं लागतो आम्हाला. ते व्हिडिओमध्ये बोलवलं बघितलं नाही का कालचा व्हिडिओ बघा कसे परत निघून जाते, ती नाही येत व्हिडिओमध्ये, त्यांना नाही आवडत हे सगळं. हे माझ्या मी ह्यानं करत असते, तुम्हाला माझी मुलं आम्ही कसे आहेत फक्त दाखवण्यासाठी तुम्ही जोडलाय म्हणून, नाहीतर हे सोशल मीडिया वगैरे त्यांना माहीत आहे, हे सगळं त्यांना आवडत नसतं. ठीक आहे, आणि आता म्हणते पहिले रीलमध्ये थोडंसं याचं तरी रील रील्स बनवताना आता म्हणते तर आई वडीलच माझे नाही, मी दाखवू कुणाला म्हणते, जे माझं जे होतं माझे आई वडील किती काय म्हणलं तरी म्हणलं तरी कुणी म्हणलं तरी हा तो व्हिडिओमध्ये आहे कसा दिसतोय दाखव असं म्हणणार पण नाही, मी दाखवू कुणाला असं म्हणते. त्यामुळे ना सोडूनच दिलंय त्यांना, ज्यादा फोर्स करत नाही. तरी आता थोडं थोडं ह्याच्यामध्ये आले आहेत, नाही तर लय आले बसले की चालूच होतंय. इथं येऊन किचनमध्ये पाणी प्यायला लागलं तरी चालूच होतंय, तिथं कुठं चालूच असतं, आई बाप आहे शेवटी. तर चला त्यांना टाइम नसतंय. आणि लग्नाची स्टोरी बघू ताई विचारू आता, तरी पाच सहा महिने जातील ताई त्यांना असं व्यवस्थित करण्यासाठी. असं पाच सहा महिने म्हणा जिंदगीतनं कधी आपलं आपण आहे तोपर्यंत आपली व्यक्ती गेले ती कधीच विसरणार नाही. आई बोल वडील म्हणा, सासू सासरे म्हणा, बहीण चुलते म्हणा, कुणी आपल्या घरातले हे ज्यांच्यावर घडले त्यांना माहीत आहे चांगलं, त्यामुळं ना विसरू शकत नाही. पण आपण काहीच करू शकत नाही, आहे का नाही? संसारासाठी काही ना काही मुलांसाठी केलंच पाहिजे. त्यामुळं पहिले तर लईच तुटलेले, आता थोडंफार तरी आम्ही सारखं बोलून बोलून हे करतो, लई तुटले. चला, खूप काय बोलायचं असतं, पण काय करू? गायूला गाईचं आहे म्हणून ब गायू एक आहे म्हणून बरं आहे. गायू नसली तर पप्पाचं काय खरं नव्हतं. पप्पाने ना जसं रात्री आलं, तिला बघितलं, ती लवकर झोपली, नाही तर पप्पा तर झोपत नाही. पप्पाचा बिस्तरवरच अशी झोपलेली. मेरे पापा का है ये. आम्ही म्हटलं ती एक बैल ओरडत होतं बरं का, बैल ओरडत होता. त्यावेळी ती एवढी घाबरली ना, तेव्हा माझ्या हातावर आली, नाही तर कधीच येत नाही. मेरे पापा आएंगे, मेरे पापा का पिल्लो है और मेरे पापा का ये वडी है, म्हणजे वडी म्हणजे अंगावर घेणं, आणि ये मेरे पापा का बेडशीट है, तो इधर तुम नहीं आना, अशी करत असते लय तिचं. तर चला, नॉर्मल पाण्यात घेतलेलं आहे. आता मी थोडंसं भा हा धाप भरायला लागलं, रडले ना, तर गायूचं मी खा थंड करते खाणं आणि आता तिला देते, उठवते. पिलूच्या ऑनलाईन क्लास चालू आहे, सोनू आराम करतो, सोनूला पण उठवायचं आहे. तर अं, ताई, ज्यूस तुम्ही तुमच्या मनावर आहे. हे जे सगळे तुम्हाला गुगलवर सर्च करा, सगळी माहिती भेटून जाईल. चांगलं आहे. आवळा खाल्ल्यावर माहीत आहे ना, आवळा ज्यूस केसांना लावतो, चेहऱ्याला लावतात माणसं, तर आवळा ज्यूस चांगलंच आहे अजून पिणं. तर मी पण विचार केला आणि त्याच्यानंतर मला पण खूप अ, चांगला असं म्हणजे असर पण झाला आहे, त्याचा रिझल्ट आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला मी नॉर्मल टाकला काल व्हिडिओ, ठीक आहे. तर चला, नॉर्मल पाण्यात, कुठल्याही पाण्यात घेतलं तरी चालेल, खाली पेट घेतलं, खाऊन घेतलं, कधीही पण चालेल, ठीक आहे. तर चला आता आणि काळजी घ्या. पेते मी बसून थोडं अर्धा तास बसते आता.